चाळीसगाव शहरामध्ये जो भारतीय जनता पार्टीने डिजिटल इंडियाचा नारा दिला तो यासाठी की डिजिटली साक्षर व्हा, नवयुवकांना इनोव्हेशन, टेक्नॉलॉजी याच्यातून रोजगार आणि उद्योग उभे राहिले पाहिजेत. परंतु एक असाही तेलगी चाळीसगावमध्ये जन्माला आला की ज्याने काल नगरपालिकेमध्ये डिजिटल ॲपच्या सहाय्याने मतदारांना पैसे देण्याचा विक्रम केला, ज्याच्यामध्ये कुणी कोणत्या क्षणी कोणत्या ठिकाणी किती पैसे दिले याचं रेकॉर्ड 50-52 हजार लोकांना पैसे दिल्याचं ॲप त्या ठिकाणी आहे. आम्ही प्रशासनाला सूचना करतोय, याची चौकशी करा, शोध घ्या, या कोण हे ॲप त्या ठिकाणी वापरतंय, कोणी ॲप डेव्हलप केलं, याच्यातून धमकावण्यात आले लोकांना. तुम्ही जर मतदान केलं नाही तर आमच्याजवळ प्रूफ आहे, कोणत्या घरी कोणत्या ठिकाणी कोणा व्यक्तीकडून तुम्ही किती पैसे घेतले याचं प्रूफ त्या ठिकाणी आहे. मतदारांना असं वाटलं की ते आमच्या यादीमध्ये नाव सर्च करतायत, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी ते पूर्णपणे जॉग्राफिकल लोकेशन घेत होती, फोटो व्हिडिओ शूट करत होती आणि या माध्यमातून मतदारांना धमकवण्याचं काम केलं जात आहे. त्यामुळे या डिजिटल इंडियाचा नवीन नारा देणारा मोदींचा एक वेगळा अनुयायी चाळीसगावमध्ये हा तेलगी जन्माला आल्याचं दुःख चाळीसगावकरांना आहे. आणि बनावट ID, election card सारखे बनावट कार्ड तयार करून बनावट लोक आणून चाळीसगावच्या एक खऱ्या अर्थाने वेगळी निवडणूक ज्याला आपण म्हणू शकतो की जी काळीमा फासणारी निवडणूक चाळीसगावकरांनी अनुभवली.